नमस्कार सर्वांना, आज आपण पालकचा पराठा पाहणार आहोत. पालक स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये पॅनमध्ये पाणी टाकून ही छान शिजवून घ्यायची. पॅनमध्ये पाणी घातले, ही पालक धुतलेली यात घालून घ्यायची. 5 मिनटं पालक छान शिजवून घ्यायची. यामुळे काय होईल, पालकाचा उग्रवास पराठ्यांना लागणार नाही. पालक छान सॉफ्ट झाली, आपण काढून घेऊ. या पालकेला थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं, कारण यामुळे त्या पालकेचा कलर तसाच राहील व पराठे कलरफुल दिसतील. आता हे थंड पाण्यामधून काढून घ्यायचं व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची प्युरी करून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक, चार पाच लसणाच्या कांड्या व 4 हिरव्या मिरच्या घालून हे प्युरी काढून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक, लसणाच्या 4-5 पाकळ्या व छोट्या साईजच्या हिरव्या मिरच्या 4 घालून याची प्युरी काढून घ्यायची. आपली पालक प्युरी बनवून तयार आहे. आता आपण याचं पीठ भिजवून घेऊ. एक मोठा चम्मच मी गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊ. व यामध्ये आपण केलेली पालकची प्युरी घालून घेऊ. यात मी प्युरी घालून घेतली. आता याचं छान कणिक मळून घेऊ. आपली जेवढी प्युरी आहे तेवढ्यामध्येच हे पीठ भिजून तयार होतं. जर लागलेच तर थोडं पाण्याचा हात याला लावायचा. कणिक मळून तयार आहे. आता याला आपण 5 मिनिटे झाकण ठेवून झाकून ठेवू. पराठ्यामध्ये घालायचं सारण आपण बनवून घेऊ. किसलेलं पनीर, कट केलेला कांदा. आपण गॅसवर पॅन ठेवून त्याचं सारण बनवून घेऊ. तेल गरम झालंय, यामध्ये जिरे घालून घ्यायचे. त्यानंतर हिरवी मिरची, किसून घेतलेली अद्रक हे छान परतून घ्यायचं व नंतर यामध्ये कट केलेला आहे कांदा घालून घ्यायचा. हे छान कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा छान भाजत आला की यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स घालून घ्यायचे. जर तुमच्या मुलांना जास्त तिखट लागत नसेल तर तुम्ही नाही घातले तरी चालते. या सारणामध्ये अद्रक मात्र नक्की घाला, त्यामुळे या पराठ्याची चव खूप छान लागते. कांद्याचा रंग ब्राऊन झालाय, आपण यामध्ये पनीर घालून घेऊ. गॅस बंद करायचा व हे सारण थंड व्हायला ठेवून द्यायचं. सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण पराठ्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी लागणार आहे शेंगदाणे, हरभऱ्याची डाळ, लाल मिरची, लसण, कढीपत्ता व उडदाची डाळ. पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मिरच्या घालून घेऊ. लसण, कढीपत्ता, हरभऱ्याची डाळ, उडदाची डाळ हे घालून परतून घ्यायचं. हे छान परतले की यामध्ये शेंगदाणे घालून घ्यायचे.
हे सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचं. शेंगदाणे भाजेपर्यंत याला असंच हलवत राहायचं. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घालून चटणी मिक्सरमधून काढून घ्यायची. असं पीठ होईल, यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं, कारण आपण ओली चटणी बनवत आहोत. याला फिरून घ्यायचं. ही प्युरी बनवून तयार आहे चटणी. यामध्ये मीठ घालून घेऊ, चवीपुरतं मीठ, व फिरवून घेऊ. पराठ्यासोबत खाण्यासाठी चटणी आपली तयार आहे. एकदा बनवून पहा, खूप छान लागते. आपला पराठ्याचं पीठ भिजत घातलं होतं, हे मुरलेलं आहे छान. आता याचे आपण पराठे बनवून घेऊ. यामध्ये घालायचं सारण थंड झाले. गरम पनीर गरम केल्यामुळे चिटकून बसतं एकमेकाला. याला असं गोल आकाराची पोळी लाटून घ्यायची, त्यामध्ये सारण पसरून घ्यायचं छान. नंतर याच्या घड्या घालायच्या. चौकोनी आकाराचा पराठा लाटून घ्यायचा. यामुळे सगळ्या बाजूंनी आतमधलं सारण जाईल व पराठा खायला चवीला छान लागेल. आता पराठा लाटून घेऊ.
तवा गरम झालेला आहे, आपण पराठा भाजून घेऊ. पराठा कमी गॅसवरच भाजायचा, त्यामुळे तो जळणार नाही. अशा प्रकारे सर्व पराठे लाटून घ्यायचे. हा पराठा मुलांसाठी पौष्टिक आहे, कारण यामध्ये पनीर, पालक असल्यामुळे हा खायला पण छान आणि तब्येतीसाठी पण छान आहे. तयार आहेत आपले पालक पनीर पराठे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, कारण मुलांसाठी खायला हेल्दी आहेत. पालक असे मुले खात नाही, त्यांना पराठ्यामधून दिली की ते आवडीने खातात. ही रेसिपी तुम्ही नक्की पहा व आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका.